हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी काही टिप्स सांगणार आहेत, महत्त्वाचे आहेत. त्याच्या अगोदर ना उद्या आहे आमच्या घरी सत्यनारायणची पूजा आणि खुशूचा बड्डे. आता खुशूच्या बड्डे दिवशीच आम्ही सत्यनारायणची पूजा ठेवतो, कारण महिना श्रावण आहे आणि छानही असतं, घरामध्ये सुख समृद्धी यावी म्हणून. तर उद्या सत्यनारायणची पूजा आहे, तर देवाची भांडी घासायची असतात, बरोबर ना? देवाची भांडी किंवा पूजेचं सामान सगळं घासून ठेवायचं असतं. तर काय केलं पाहिजे? तर आता ना म माझ्याकडे पितांबरी संपली आणि घरात कोणीच नाही आणायला, घासून तर ठेवलंच पाहिजे आणि संध्याकाळी बाकीची तयारी करायची असते, म्हणून काय आता होत नाही माझ्याकडून. तर आता ना मी गव्हाच्या पिठापासून भांडे स्वच्छ करणार आहे. ते कसं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा बघा माझा तांब्या किती खराब झालेला आहे आणि हा मला त्या दिवशी घासायचंच होतं, पण खुशूची तब्येत खराब झाल्यामुळे ती किरकिर करत असल्यामुळे तांबे आणि काही भांडे राहून गेलेली आहेत. तर आता बघा हा तांब्या गव्हाच्या पिठापासून स्वच्छ करणार आहे मी आणि एकदम छान. आता साहित्य पण घरचंच आहे, काही आपल्याला बाहेरचं आणायची गरज नाही. घरच्या साहित्यापासूनच मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगते. इथे ना मी एक वाटी गव्हाचं पीठ घेते. आता तुम्हाला भांडे किती घासायचे आहेत त्याच्यानुसार किंवा त्याच्याप्रमाणे तुम्ही इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ जेव्हा आपण घासतो ना, हे खडमूड असतं मीठ, बरोबर आहे का? घासताना स्वच्छ निघतं, याच्यासाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि किती भांडे आहेत त्याच्याप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आता किती भांडे आहेत त्याच्याप्रमाणे इथे प्रमाण घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे एक तांब्या आहे, दुसरं एक देवधुवायचं भांडं आहे आणि तिसरं पंचपाळ आहे. त्याच्या त्याच्यानुसार इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे. आता बाकीचं साहित्य पण टाकून घेऊ. याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा टाकून घेत आहे, थोडासा निरमा. निरम्याने खूप स्वच्छ निघतात याच्यासाठी. याच्यामध्ये अर्धा चमचा मी सायट्रिक ॲसिड टाकते, लिंबू सत्व. आता हे लिंबू सत्व आहे ना, मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे मिठासारखं, तुम्ही इथे बघू शकता. तर आता लिंबू सत्व नसेल घरी तर काय करायचं, टेन्शन नका घेऊ. आपल्याकडे लिंबू असतं ना, ते लिंबू पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पण हे पावडर ना लिंबू टाकल्यानंतर ना जास्त दिवस टिकून राहत नाही, मग तुम्हाला त्याच टायमाला पावडर तयार करून तेव्हाच भांडे घासता घासावे लागतील. आता ही जी पावडर आहे ना, मी एका भरणीमध्ये भरून कितीही दिवस वापरू शकते, सायट्रिक ॲसिड असेल तर, लिंबू सत्व असेल तर. मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही म्हणजे तात्पुरतं तेवढं तेवढंच बनवा आणि भांडे घासा. नंतर ना भांडे घासायचे असतील तर तेवढंच बनवून घासावे लागतील. आणि लिंबू पण नसेल तर चिंच असेल तरीही चालतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ना मी त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकणार आहे. तुम्हाला कलर टाकायचा नसेल तरीही चालतो, ऑप्शनल आहे, पण जशी पितांबरी दिसते ना आपली त्याच्याप्रमाणे कलर टाकू शकता आणि कलर सेम तसा येतो. आणि आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. इथे ना मी केशरी कलर टाकलेला आहे. इथे बघा वाटल्यानंतर ना असा कलर येतो. आता जेवढी लागायची पितांबरी मी याच्यामध्ये काढून घेत आहे. बघा एवढ्या भांड्यासाठी फक्त एवढीच पितांबरी लागते आपल्याला, घरी तयार केलेली गव्हाच्या पिठापासून. आता हे मी घासून दाखवते तुम्हाला, एकदम स्वच्छ आणि एकदम चमकतात. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे घासायला सोपं. पितळेची तांब्याचे भांडे जेव्हा मी घासते ना तेव्हा हँड ग्लोव्ज घालते, कारण हाताला चिरा पडू नये म्हणून, ही सेफ्टीसाठी. तुमच्याकडे असतील तर तुम्ही नेहमी असं वापरा, कारण हात ना आपले छान राहतात याच्यासाठी. आता बघा याचा फेस पण छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता फेस किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने भांडे इथे बघू शकता कलर चेंज व्हायला लगेच सुरुवात झालेली आहे. कोरड्या कपड्याने हा जो तांब्या आहे धुतलेला तो कोरड्या कपड्याने मी असं व्यवस्थित एकदम पुसून घेणार आहे, जेणेकरून जे पाण्याचे डाग आहे ते तांब्याला पडणार नाहीत आणि आपला तांब्या घाण दिसणार नाही. कोरड्या कपड्याने एकदम असं घासून जर पुसून स्वच्छ उन्हामध्ये ठेवलं ना तर आपला तांब्या असाच चमकतो. तर चला इथे मी बाकीचे सगळे भांडे घासून उन्हामध्ये ठेवणार आहे आणि असाच आपला तांब्या निघतो, तेही एक वाटी गव्हाच्या पिठापासून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज कमेंट करा आणि काही क्वेश्चन्स असतील तरीही कमेंट करा. चला इथे.